नमस्कार मित्रांनो, लिमिटेड टायटिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशा जणांकडून आपल्याला मॅसेज कमेंट आले होते की वयोश्री योजनेबद्दल माहिती द्या. आता आपण vayoshri yojana याबद्दल याआधी माहिती घेतली होती, त्यासोबतच vayoshri योजनाचा अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती दिली होती. परंतु बऱ्याचशा लोकांच्या मनात आणखी असे संभ्रम आहेत की हे मंथली लाभ मिळणार आहे, यामध्ये अर्ज कुठे करायचा हे बऱ्याच जणांना माहीत नाही, यासाठी कागदपत्रे माहीत नाहीत, हा लाभ किती दिला जाणार, कधी दिला जाणार, कसा दिला जाणार, ह्या ज्या काय आपल्या मनातील शंका आहेत त्या सर्व शंकाचं निराकरण या व्हिडिओमध्ये करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा लाभार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जे या योजनेत पात्र आहेत परंतु अर्ज कसा करायचा हेच त्यांना माहीत नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला, जो काय अर्ज आहे तो ऑफलाईन पद्धतीने अर्ज आहे, तो अर्ज समाज कल्याण विभागाला जमा करायचा आहे हे लक्षात. आता याआधी आपण याबद्दल चर्चा केली होती, परंतु यामध्ये जे काय लाभ आहे तो लाभ कसा दिला जाणार, यासोबतच यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आणि हा लाभ घेण्यासाठी पात्रता काय असावी याबद्दलची चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता vayoshri yojana यासाठी नेहमीप्रमाणे महाराष्ट्र राज्याची योजना आहे तर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे अर्जदार. त्यासोबतच पासष्ट वर्ष किंवा पासष्ट वर्षाच्या वरील म्हणजे पासष्ट किंवा पासष्टच्या वरील त्या व्यक्तीचं वय असणं आवश्यक आहे. आता कागदपत्राच्या बाबतीत जर बघितलं, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, त्यासोबतच बँक पासबुक, अर्जदार व्यक्तीचे दोन फोटो आणि स्वयंघोषणापत्र. आता हे जे फॉर्म आहे, हा जो काय अर्ज आहे त्या अर्जाची पी डी एफ आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, याआधीही दिली होती, आजही देतो. त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करून तो त्या फॉर्मचे प्रिंट काढून त्या फॉर्मवर माहिती भरून तो फॉर्म जमा करू शकता. आता हा लाभ नेमका कधी आणि कसा दिला जाणार? हा लाभ जे काय वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन जीवनात म्हणजे रोजच्या त्यांच्या जीवनात त्यांना येणाऱ्या समस्या असतील किंवा त्यांना आवश्यक लागणाऱ्या ज्या काय गोष्टी असतील, जसे की चष्मा असेल, त्यांचे म्हणजे काठी, त्यांच्या ज्या काय गोष्टी आहेत, श्रवण यंत्र असेल, ट्रायपॉड असेल, कमोड खुर्ची असेल, या गोष्टी घेण्याकरिता त्यांना शासनाकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही आर्थिक मदत तीन हजार रुपये दिली जाणार आहे. आता तीन हजार रुपये हा बऱ्याच जणांच्या आणखी मनात एक समस्या आहे, हे तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला दिले जाणार का? तर नाही, हे तीन हजार रुपये एक रकमे म्हणजे एक वेळेसच दिले जाणार आहेत, हे लक्षात असू द्या. आता बऱ्याचशा जणांकडून ही कल्पना देण्यात आली की एकदा अर्ज केला की दर वर्षाला तीन हजार मिळणार, नाहीत मिळणार.
असं कुठंही मेन्शन केलेलं नाही आहे की प्रत्येक वर्षी काय असतं, प्रत्येक व्हिडिओ बनवायचा म्हणलं की तो व्हिडिओ बनवताना त्या व्हिडिओच्या संबंधित जे काय अधिकारी असतील किंवा जे काय कार्यालय असेल यांच्याशी संपर्क करून जे काय आपण विचारलेले आम्हाला प्रश्न असतात या प्रश्नांची माहिती गोळा केली जाते आणि त्या माहितीची शहानिशा केल्याशिवाय व्हिडिओ बनवला जात नाही. त्यामुळे एक पहिली गोष्ट आपल्या मनातील शंका, तीन हजार रुपये महिन्याला मिळणार नाहीत, हे वर्षातून एकदा मिळणार. वर्षातून एकदा म्हणजे एक अर्ज केला तर एकदाच मिळणार. तुम्ही दुसऱ्या वर्षी दुसऱ्या घटकासाठी अर्ज करू शकता, तुम्हाला त्यावेळेस परत अर्ज करावा लागणार आहे, हे लक्षात असू द्या. याच अर्जावर तुम्हाला प्रत्येक वर्षी लाभ मिळणार आहे अशातला विषय नाही. हा हा लाभ तुम्हाला डीबीटीच्या अंतर्गत दिला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला वैद्यकीय अधिकाऱ्याचं म्हणजे जे काय डॉक्टर असतील त्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे की तुम्हाला का कोणती गोष्ट किंवा कोणता आजार आहे, तुम्हाला काय म्हणजे त्या ठिकाणी लाभ तुम्हाला म्हणजे कोणता पाहिजे याचे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे त्या डॉक्टरचं, त्या वैद्यकीय अधिकाऱ्याचं. त्यासोबतच आता या ही चर्चा झाली पेमेंट कसं मिळणार, तर पेमेंट मिळणार तुम्हाला डीबीटीच्या अंतर्गत. आता डीबीटी नव्याने सांगण्याची तरी आवश्यकता नाही राहिली, कारण शासनाच्या कोणत्याही योजनेचं पेमेंट तुम्हाला सध्या तरी डीबीटीच्या अंतर्गतच दिलं जातं. प्रत्येक योजनेचं पेमेंट जे वितरित केलं जातं ते डीबीटीच्या अंतर्गतच वितरित केलं जातं, हे लक्षात असू द्या. आता या डीबीटीमध्ये काय, जे तुमचं आधार लिंक बँक खाता असेल त्या बँक खात्यावर तुमचं पेमेंट वर्ग केलं जाणार आहे. आता यामध्ये जवळपास सर्व मुद्दे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्युमेंट झाले, अर्ज कोठे करायचा झाला, अर्जाचा नमुना दिला, लाभ कसा मिळणार, कोणत्या गोष्टीसाठी मिळणार, या सर्व घटकांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये केलेली आहे. किती मिळणार ही सगळी चर्चा आपण केली. याच्या व्यतिरिक्त जरी आपले काही प्रश्न असतील किंवा काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, आम्ही आपल्याला नक्कीच प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करूयात. आणि हा अर्ज जमा कुठे करायचा, तर हा अर्ज आपल्या जवळील आपल्या तालुक्यातील जे समाज कल्याण जे कार्यालय आहे त्या कार्यालयात आपला हा अर्ज आपल्याला जमा करावा लागणार आहे, हे लक्षात असू द्या. समाज कल्याणचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयात आपल्याला आपला अर्ज सोबत मी सांगितलेली कागदपत्रे, त्या कागदपत्रासोबतच तुम्हाला तुमचा अर्ज, त्या अर्जावरील तुमच्या सह्या, तुमचा व्यवस्थित भरलेला अर्ज, फोटो, तुमचे कागदपत्र, सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी त्या कार्यालयात जमा कराव्या लागणार आहेत. तर चला, एवढी माहिती दिली आहे ती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका, जेणेकरून येणारं प्रत्येक शासकीय योजनेचं अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.